बाबा, तुमचं काय नाव आहे?
रामभाऊ.
पूर्ण?
रामभाऊ नागू धोत्रे.
किती वर्षापासून तुम्ही करताय?
आता पिढी गुजरू आले दादा आमच्या.
वडलोपार्जित, वड तिकडे पाहून बोला, वडलोपार्जित.
वडिलोपार्जित तुमचा व्यवसाय आहे, म्हणजे पन्नास वर्ष झाले कदाचित.
हां, पन्नास वर्ष जास्त तरी.
पन्नासपेक्षा जास्त वर्ष. अं, बाबा, हे जे अ, व वराटा पाटा बनवताय, कपडे धुण्याचा दगड आहे, त्यानंतर हा खलबत्ता आहे, तर अ, तुम्हाला काय वाटतं, तुम्ही किती वर्षापासून यांना बघताय?
मी यांना बन बरेच वर्षापासून, दोन तीन वर्षापासून बघतो. इथे जे आलेत ते त्यांना राहायला जागा नाही. रोडाच्या बाजूला घर बांधलेलं आहे, तिथे राहत आहे. ते मजुरी त्यांची, हे पाटा बनवत आहे, काही कपडे धुण्याचं जे आहे ते बनवत आहे, खलबत्ता बनवत आहे, दगडापासून मेहनत मजुरी करताय. तर यांच्याकडे कोणी बघत नाही. यांच्याकडे सरकारनं यांच्याकडे बघायला पाहिजे, यांना मदत करायला पाहिजे राज्य सरकारनं. एवढं त्यांना राज्य सरकारला सांगणं आहे की यांना मदत करायला पाहिजे. यां माझं नाव चिंतामण शिवदे, मी पिंप्राळा एरियात राहतो, जळगाव शहरामध्ये.
काय नाव आहे बाबा आपलं? ओके.
मी त्यांना नेहमी बघतो. तर त्यांना त्यांच्याकडे बघायला पाहिजे सरकारनं.
ओके.
त्यांना जागेची व्यवस्था करायला पाहिजे, त्यांना काहीतरी मानधन द्यायला पाहिजे.
कलाकार आहेत.
ते कलाकार आहेत ना, त्यांची कलाकारी बघा ना कशी आहे, तर तुम्ही दाखवा ना त्यांची कलाकारी.